स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.
गेल्या काही दिवसापासून राज्यात सुटकेसमध्ये मृतदेह ठेवून आरोपी फरार होत असल्याच्या घटना सातत्यानं समोर येत असताना असाच एक धक्कादायक प्रकार कर्जतमधून समोर आलाय. मुंबई पुणे या मध्य रेल्वे मार्गावर एका सुटकेसमध्ये महिलेचा मृतदेह सापडून आला आहे. तुकडे केलेल्या अवस्थेत हा मृतदेह असल्याचं समजतंय. गुलाबी पिंक कलरच्या सुटकेसमध्ये हा मृतदेह असून हाताचा काही भाग बॅग बाहेर दिसून आल्याने घटना उघडकीस आलेली आहे. दरम्यान या घटनेने कर्जत तालुका हादरून गेला आहे. दरम्यान मृतदेहाची अद्याप ओळख पटली नसून कर्जत पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. मुंबईहून पुणेकडे येणारी रेल्वे मार्गिकेवरील TKW kilometre क्रमांक 112/5 EK Karjat police Thane हद्दीत येत असलेल्या स्टेशन ठाकूरवाडी परिसरात सकाळी 11:15 वाजण्याच्या सुमारास येथील नागरिकांना गुलाबी रंगाची सुटकेस दिसून आली होती. या सुटकेसमधून एक मानवी हात बाहेर अर्धवट दिसत असल्याने लागलीच ही घटना रेल्वे पोलीस आणि कर्जत पोलिसांना देण्यात आली होती. घटनेची माहिती होताच कर्जत पोलीस हजर झाले. एका महिलेचा हा मृतदेह असून त्याचे तुकडे करून सुटकेसमध्ये आरोपीने भरल्याचे दिसून येत आहे. महिलेच्या डोक्याचा भाग आणि हाताचा भाग दिसून आल्याने हा मृतदेह महिलेचा असल्याचे उघडकीस आले आहे. सदर मृतदेह हा रेल्वे प्रवासादरम्यान आरोपीने रेल्वे लाईन परिसरात फेकून दिल्याचा अंदाज लावण्यात आला आहे. मुंबईकडून पुणे दिशेने ही सुटकेस सापडून आलेली असल्याने त्या अनुषंगाने पोलीस तपास करीत आहेत. सदर महिला कुठली आणि कोण आहे, तसेच आरोपीने तिचा खून का आणि कशासाठी आणि कोणी केला म्हणून पोलिसांसमोर प्रश्न आहेत. राज्यात सध्या सुटकेसमध्ये मृतदेह ठेवून त्यांची विल्हेवाट लावणे या घटना सातत्याने समोर येऊ लागल्याने सध्या महाराष्ट्रासह कर्जत तालुका आता हादरून गेला आहे. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.